तर पहा, जर या आकाराचं आपलं शेत असेल तर हे शेत किती गुंठे आहे, किती एकर आहे, किती आर आहे आणि किती हेक्टर आहे, या सर्व गोष्टी आपण काढणार आहोत. मग या ठिकाणी बघा, हे मी अंदाजित मापे घेतलेली आहेत, परंतु तुमचे किती माप आहेत ते इथं घ्यायचे आहेत. तर काय करायचं बघा, तर इथं 600 फूट ही लांबी आहे, ही बाजू 600 फूट आहे आणि ही बाजूसुद्धा 600 फूट आहे, म्हणजे समोरासमोरील बाजू सारख्या आहेत. ही बाजू रुंदी 300 फूट आहे आणि ही रुंदीसुद्धा 300 फूट आहे, म्हणजे समोरासमोरील बाजू सारख्या आहे. म्हणजे हे एक आयताकृती शेत आहे. मग हे शेत कसं मोजायचं तर पहा, तर आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र असतं लांबी गुणिले रुंदी. बघा व्यवस्थित लक्ष द्या, लांबी गुणिले रुंदी. चला करून घेऊया, 600 गुणिले 300. आता बघा सोपा गुणाकार करू, 6 त्रिक 18, 1 2 3 4, 4 0 देऊन घ्यायचे, 1 2 3 4. तुम्ही पण असे गुणाकाराच्या सोप्या सोप्या पद्धती शिकून घ्या. पहा आता याचं क्षेत्रफळ किती झालं बघा, क्षेत्रफळ झालेलं आहे 1,80,000 स्क्वेअर फूट. स्क्वेअर फूट हे क्षेत्रफळ झालेलं या शेताचं. मग आता आपण अगोदर काढणार आहोत की गुंठे किती आहेत. आता गुंठे काढायचं म्हणल्यावर काय करायचं, एकदम सोपी पद्धत सांगतो. गुंठे काढायचे म्हणल्यावर याला 1089न भागायचं. चला पटकन भागून घेऊया आपण कॅल्क्युलेटरवर. 1,80,000 भागिले 1089, 165.28. बघा 165.28 गुंठे ही जमीन आलेली आहे. आता ही किती एकर होती ते पण सांगतो बघा. तर लक्षात ठेवा, 40 गुंठ्यांचा 1 एकर असतो, 40 गुंठ्यांचा 1 एकर. मग बघा 40 चोक 160, म्हणजे यातल्या 160 गुंठ्यांचे झाले 4 एकर. व्यवस्थित लक्ष द्या बरं का, 4 एकर. आणि आता वरती किती राहिले, 160 गेले म्हणजे 5.28, 5.28 गुंठे राहिले बरं का, हे लक्षात ठेवा गुंठे राहिले आहेत. म्हणजे 4 एकर 5.28. आता वरचा 28ला जाऊ द्या, ध्यानात धरू नका, 4 एकर 5 गुंठे एवढं ध्यानात ठेवा. आता आर कसं काढायचं तर पहा, आता आर कसं काढायचं बघा. तर हे जे क्षेत्रफळ आलेलं आहे 1,80,000, याला 1076.39न भागायचं. चला पटकन भागून घेऊया. 1076.39, 167.22. आता आर आले ते. आता आर कुठं असतं बघा, सातबाऱ्यावर दिलेलं असतं. किती आलेलं आहे उत्तर, 167.22 आर ही जमीन आलेली आहे. मग आता हेक्टर किती, तर आपल्या सातबाऱ्यावर हेक्टरमध्ये दिलेलं असतं. मग आपल्याला माहीत पाहिजे की ही जमीन किती हेक्टर आहे. तर लक्षात ठेवायचं की कधी पण की 100 आरचा 1 हेक्टर होतो, 100 आरचा 1 हेक्टर. मग बघा बरं 167 आहे, मग यातल्या 100 आरचा 1 हेक्टर, बघा व्यवस्थित लक्ष द्या, 100 आरचा 1 हेक्टर. आता शिल्लक किती राहिले तर वर 67.22 आर, 67.22 आर. म्हणजे हेक्टरमध्ये सांगायचं म्हटलं तर 1 हेक्टर 67. आता .22चं काही एवढं विशेष नसतं, 1 हेक्टर 67 आर ही जमीन आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.